आई चावलं. कुत्रा आहे काय चावायला?
नका रे असे भांडणं करत जाऊ. बघ गीता दा गीताला आणि दादा चावले बघा आणि जोरात लफडा झालता कुठे यांचा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपले पस्तीस हजार सबस्क्राईब पूर्ण होणार आहेत. तर चला मित्रांनो, आता फ्रेश वगैरे झालो आता, तर आता जाऊ नाश्ता करू, बघू काय नाश्ता बनवला गीताताईनी. तर चला पटापट नाश्ता करून घेऊ पहिले. तर गाईज तुम्ही बघू शकता गीताताईनी काय बनवलं घेतले माझ्यासाठी, रव्याच्या पराठे.
रव्याचे पराठे,
हे काय घातले गल्यात?
एअरफोन.
हा
अरे यांनी फॅन आणले, गरम होते ना किचन मध्ये म्हणून.
यो कुठला फॅन आहे?
हा काय बघ माहित नाही तुला?
हवा येते का?
हा मग हा नऊशे.
कितीला?
बर माझ्या नवऱ्याने आणलंय किचन मधलंय हा, म्हणजे कसं आहे गरम होता कामा नाही
आयला घरात आहे ना एसी. आयला कायच्या काहीच आणलंय, हवा पण लागत नाही त्याची. ते असं वाटते असं वाटते ते गाणी ऐकायचं आहे.
लागते काय मानेला. मला माहितीच वाटलेलं.
मग
किती मस्त वाटतंय काय, केस उडायला लागले काय,
<laughs> काहीच कोणाला पाहिजे कमेंटमध्ये सांगा.
भारी ना.
काही नाही भारी बोला, हवा पण लागत नाही त्याची.
ए हवा नाही लागत, हा काय लागते अरे.
मला वाटलं पहिले गाणी ऐकायचं आहे का.
मला माझे घे आणलं तर तेच वाटलेलं. वा किती भारी, टेन्शनच नाही, गरम व्हायची गरजच नाही आपल्या.
मजा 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 आहे तुझी मग.
भारी ना.
चालेल एक मस्त गोल गोल काढले ग, जाम भूक लागले उलट.
भूक लागली मग भूक एकदा आवाज काढून दाखव भूक.
मग
तुझ्या बायकोला घे हा माझ्याहून घे.
अरे मारू तिथे बायकोला काय, तिला एसी घेईल मी.
किचन मध्ये एसी लावशील.
मग पैसा कमी, किचन बाथरूम बिथरूम सगळीकडे.
गौऱ्या आला तुमचा दादा.
झोपलाय गौऱ्या, झोपलाय पलाला गौऱ्या. तर चला काहीच पटापटा पराठे काढून घेऊ, मस्त खाऊ.
आता मी पराठा देणार आहे आता सांगते, आता पराठा देणार नाही, आता मीच खाईल.
नाही सॉरी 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 खा. काल आम्ही गावावरून आंबे आणि चिकू आणले होते. बघा कसे चिकू आणलं, चिकू म्हणजे पिकले नाही पण जाम गोड लागतं उलट.
पिकलं नाही अजून.
इथं आंबे पण काढ ना, दोन थैल्यावर आंबे आणलं ते.
हे कच्चे अगं लय भारी लागतंय.
हा कच्चे पण ते आहे खोबरेवान लागतं आई. हे बघा आंब चिकू किती आणलं ते.
अजून आणायचे
अजून जाम अजून पिकले नाही, अजून पिकले आणू
हे पिकलेले आहेत ना हे पिकलं
का ग?
नाही,
नाही, कच्चे पण ते जाम गोड आहेत.
गोड आहेत ना.
तुमच्या इथं पिकलं का?
नाही काय?
<laughs>
नाही का आई, आंब्याची झाडं तोडून टाकली ना आजी आणि तुझ्या
आम्ही इथंच नाही ना कधी पिकणार?
ए शापूरला पिकलं का?
अरे मला माहित आहे का कधी पिकणार आहेत ते?
तिच्या आजोबांनी तोडून टाकली ना झाडं.
कोणत्या महिन्यात पिकतात आंबे?
<laughs> जून.
जून महिन्यात. मग येऊ आम्ही.
दीदीने एक वर्ष आणलेली, एवढं एवढंच आहेत ना छोटे
आंघोळ केली का? आंघोळ केली का?
गाडी घेऊन जा.
आंघोळीचं हो
गीता तुमच्या गावाला
किती तुमच्या गावाला आहेत का आंब?
आमच्या गावाला नाही रे आहेत मग.
मग काय सं संत्री
ए गाडी
हाँ बनाइए क्या आम है ना इधर, ये क्या
गाडी घेऊन जा तू, जाशील काय?
तिच्या गावाला.
अरे पण तिथे आलं तर पाहिजे.
आई ए कधी जायचं गावाला आपल्या?
कोणत्या गावाला?
आणायला
आपल्या गावाला आता नाही जायचं बाबा.
कला
कंटाळा आला.
लग्नाला
चोवीस तास लागतात ना जायला?
थकले ती.
किती किती तास लागतात गावाला जायला आपल्या? चोवीस तास.
दीड तास.
लय लांब आहे ना गाव आपलं.
ग- मी तर आठवड्याला जाते, शनिवार रविवार. कंटाळा आला, जाऊ दे.
तर काही चला आता मस्त काय टाकायचे का पिकाला ठेवायचे का नाही?
ते ठेव हे ब- येता
नाही फेकणार, खाऊन टाकू मीठ
अरे बा
दुसऱ्या याच्यात
मसाला लावून.
ए जेवताना खायचा उलट.
मीठ मसाला लावून.
आणि ते आंबे किती याच्यात टाक ना, ते कशा टाकता आपण?
ठेवू का?
पेंड्या.
चिकू खराब होत.
पेंड्यात नाही, डोमिलेत.
पेंड्या ना
डोम्याला नाही.
मग
शेती लावायला लागेल.
वागत्यांच्यात काय?
शेती लावायला लागेल त्याच्यात पेंड्या.
आई वागट्यांच्या टाक ना, वागट्यांच्या टाकलं भारी लागतं उलट. आज बनव वागट्यांचा आणि ते आंब्याचा.
तो गोड आंब आंबा आहे त्याचा कसं
तर बनवशील.
नाही तो नाही, दुसरा आंबा ग,
काय?
हे बघ, हे बघ, हे बघ.
गोल आला तो, तो आंबट आहे.
कच्चा आहे.
तर गाई चला आता आंब्याची भाजी बनवायची आज.
तो कच्चा आण. कच्चा आणीच जा.
अरे नका ग सकाळ सकाळी त्या द्याव त्यांना.
मोजून बघू का किती आहेत?
काय काय मोजते आता, खायचा डायरेक्ट त्याला मोजायचा द्या.
एक,
अरे बाबा तुम्हाला मोजता होता वर्ष लागायचा उलट.
चार.
दो तेरे दो मेरे.
दो मेरे दो तेरे.
काय काय द्या टरबूज.
हे मोज बघ. चिकू हे एवढं मोठे आहे? दीदी, दो तेरे दो परी के,
<laughs> तीन मेरे
तीन मेरे आणि चार.
दो तेरे.
दो तेरे.
<laughs> अरे दे घेतलं लुटला.
पाच मेरा, एक तेरा.
<laughs> दिदे काय असते दिदे?
तिला लय मज्जा येते.
हे आंबा घेतला परीनी.
दो तेरा, तीन मेरा,
<laughs>
दो तेरा, पाच मेरा, एक तेरा, एक तेरा, ए दो मेरा.
पाच मेरा. दिदे लुटला तुला. ती पण परी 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 गोला झाले वाट. गाईस बघा तिघांचे वाटे झाला ते. आता काय बी लागतील तिघी पण. घे घे परे घे दिदी, घे दे परे, खेच खेच खेच. हा घे घे, आंबा गेला आंबा गेला. ए, तिला पण द्या ना किती जास्त जरा.
ए, ए, माझं आहे गप्पा आहे. मी आता माझ्या घरी रूमवर घरी घेऊन जाते. हा, अक्षय खाऊन टाकेल, चल घरी.
<laughs> हम्म, वाच, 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 बिलाक बिलाक शापूरची शापूरची बिलागली पोर. आईला तिने डेंजर आहे त्या बाया.
हे माझे ना. ए तू छोटा आहे ना, हे नाही खा.
<laughs> आईला परीचा वाटाय का किती याच्यात? ती बघ, ती बघ.
चिकू
आईला तिघींचे तीन वाटे झाला ते उलट मस्त.
आणि अक्षयला फक्त
परीचा आंबा गेला तिथी मधी.
दीदी घे पहिले आंबा घे.
परी अरे काय नाका बोट घालते त्यात आंब्याला लावते.
हे तुझं घाल. शी.
तर गाईज आता बघा आंबे कापायला घेतलं ते. आता मस्त भाजी करणार आहे. कशा टाकणार ते आंबे?
हे वाघ्यांच्या वाईसामध्ये सुकी मच्छी
वाकट्यांच्या टाकणार आहे. ते दुसरे गोड लागतात, जे आंबट लागतात ना ते टाकणार आहे मस्त.
आणि हे ना मीठ लावून सुकून ठेवायचं उन्हामध्ये आणि पावसाला त्या भाजीमध्ये टाकायची वैसामध्ये.
आत- आता का आता
आता थोडंसं टाकेल ना, तर उन्हात सुकवेल ना.
तर गाईस मीठ टाकू मग सुकायला घेणार आहेत.
पिकले
हे पिकले वाटते नाही ना, आंबट आहे.
नाही ना, आंबट आहे. हा गोड.
घे पटा कापून घे पटापट. गाईज आपली रेसिपी तुम्ही बघू शकता काय काय आहे. आंबा, वाकट्या, बटाट्या,
वागती, टोमॅटो, वे हळद, मीठ, मसाला.
तर चला आता टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या घरी शीख सगुने तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा, जमलं नाही तर.
बघ रेसिपी. नुसती गावठी पद्धत काय.
हां पहिले जाम खायचं उलट आहे.
पावसाला.
खायचं ना.
आता हे करपा पण लावाल का?
हा
हे कांदा करपा ठेवायचे का?
दोन दोन तर गेलं.
बघा गाईज, कसे कापला बा आंबा इंब. कुकिंग फ्रॉम गीता. इथे कुकिंगचं चॅनल खोलू का तुझं?
येते बाबा मला
गाईज कमेंटमध्ये सांगा, गीता कुकिंगचं चॅनल खोलू का? रोज कुकिंगचे व्हिडिओ टाकत जाऊ.
नको रे नको बरं, तुझ्या ब्लॉग मध्ये येते तेच बस झालं.
<laughs> बाबा ते एवढा लागला. तर चला काही पुढे बघू काय काय टाकायचे. फटाफट टाकायचे, घालून टाकायचे.
नाही आता फ्राय होऊ दे ना.
तर काही फ्राय झालं, भेटू
अरे काय ते उचलून आणले, ठेव त्याला.
भेटूया ब्रेक के बाद.
ए तुझं केस विचार काय झिपऱ्या लावून.
छे हा सगुने हे जा जा तिकडे चल.
डॉन ए इथे टपली मार मार पाणी पुरला.
हे बघू शकतात आता मसाला फ्राय झाले एकदम. आता आंबा बटाटी
आधी पहिले वास काय टाकू.
ना वागत्या टाक.
हा
वागती चालला घेईन जमलं हे मोठे गाणा गीता थै ते नाचते गो.
पहिले बटाटे टाकू. ते पक्कड कुठे आले?
धर ना आता मी <laughs> काय होईल असशील फक्त.
मी
बघा लाल भडाक चिकनपेक्षा भारी लागतो तुला ते.
आणि अक्षय तडक
गीता तडक फडक. बघा वास सुटले सुगंध असं. डाल ना बी आंबा, आंबा डाल ना वीर, डाल फायनल टाक.
मीठ मीठ टाकून झाले मग असं आला तोंडाला पाणी.
आता कसं, आता कर मिक्स. शिकवलं तसं करा ग.
मी शिकवले तुला, तू नाही.
चालले घाटाल घाटाल. हे आंब्याचा घाटाल बघ, खाल्ले का कवा?
हा मग खाल्ले ना तर ना आपण जाऊ ना.
डेंजर ना.
मी आता याच्या एंडिंगला
तेव्हा आपण करू ब्लॉग. तर चला काहीच आता रेसिपी बनते आपली, तोपर्यंत आपण भेटूया ब्रेक के बाद.
रस्ता झाल्यावर घरी पाठवते एक एक वाटी भरून, तोपर्यंत झोपून घ्या.
<laughs>
बाय बाय. जा ना भिंतीला ठोकला.
काय कुठे? चला मस्त बनलेला आहे बघा कसा एकदम लाल भडक झालंय.
बघते आंबा शिजलंय ना
आंबा शिजला का?
बघ
बाबा दिसतात तोंडाला पाणी सुटले आंबा बघून.
बघ हा वागते ना
आंबा का काय येतं का नाही हातात तुझ्या?
येते ना. हा काय आंबा,
जाऊ दे नंतर जेवतो, थांब जरा जरा निघू दे.
अरे हा येतो मस्त बघ
तर चला काय आता झालंय, नंतर मग मस्त जेवण करून घेऊ आपण पण.
वागती आंबा
तर चला काय आता मी बसतोय जेवण करायला. आणि बघा मस्त आपला आंबा आहे याच्यामध्ये. हा मस्त आहे. गिरे भांडी घसते घस घस.
मस्त आहे.
तर चला काय फटाफट जेवण करून घेऊ आता.
मोडून ठेवा हा चैन आता पाडू नका आधी सांगते. अरे चावलं कुत्रा आहे काय चावायला?
नका रे असे भांडणं करत जाऊ.
माहित पण कधी ब्लॉग घेतो, टाकू नको आधी सांगते.
व- तुमचं भांडणं चालू आहे उलट, नुसते अख्खा दिवस भांडत असता उलट, पण नाही करत.
टाकू नको ना.
हे नको
आ?
टाकू नको.
नको रे. अहो सांगा,
का नको?
ए, मजा मस्ती
हे बघा
मजाक
चालू आहे.
आमचा भांडण सिरियसली नसतो, आम्ही मजाक मस्ती.
मस्ती नाही, सिरियस चालू होता. मी गपचूप व्हिडिओ काढली, याला समजलंच नाही उलट.
ए बघ, ए आमची मजाक मस्ती असते, आम्ही असं सिरियसली भांडत नाही,
असं नाही, मजाक मस्ती नाही, यांची यांची सिरियस भांडणं चालू होती का सगळी.
आम्ही प्रेमात भांडतो.
आता ती ती लात मारताना घेतली नाही का जरा ती ती जरा कडकवाली होती.
ए,
दादाही जाम धुतला कितीला आता.
आता भांडण झालं असं मग आम्ही एकमेकाशी बोललोच, मी रडले असते ना भांडणामध्ये. मग नाही नंतर समजला, आधी व्हिडिओ कॉल ऐक, आधी व्हिडिओ कॉल पोरीशी बोलत बघा
नाही तर तुला तुला समजला व्हिडिओ चालू आहे ना. या चावलं का? बघ गीताचा, हे दादा दाखव इथं हात घे. बघ गीताला दा गीताला आणि दादा चावले बघा, आणि जोरात लफडा झालता उलट यांचा.
मॅटर. ए मग आधी पोरीशी व्हिडिओ कॉल जसे आम्ही भांडणं करतो ना तसं पटकन ब्लॉग घेतला.
म्हणून बोला की भांडणं करत जाऊ
हे नको टाकू ब्लॉग मध्ये सांगते.
नाही आता उ- आता उद्याच्या ब्लॉग मी टाकेल ना भाई.
टाकू नको, टाकू नको.
अरे मजाक मस्ती आम्ही भांडतो बघा.
नाही नाही झालं, मजाक मस्ती नसते की ते. तेव्हाच व्हायरल आहे, चाळीस हजार जातील व्ह्यूज.
अरे भांडण पैसे दे आणि चाळीस हजार दिले मला पाचशे दे,
<laughs> आहे
आम्हाला काय फायदा आहे?
आम्हाला फायदा काय आहे?
ना, हा फेमस फेमस
हा?
फेमस सोड, पैसा दे तू.
होणार माणूस.
पार्टी पार्टी दे.
गावा गावा गावात जाऊन लोक म्हणतात
नाही, आम्हाला पार्टी द्यायचं, आम्ही असे रोज भांडण करू.
रोज भांडणं करू
आहे पुढच्या आहे ना पुढच्या महिन्यात जल्लोष आहे.
सिरियस मध्ये.
पन्नास हजार पन्नास हजार सबस्क्राईब झाले हो, सगळ्यांना पार्टी आहे.
मग हे भांडणार तू हजार हजार रुपये दे,
पन्नास हजार झाले हो, पन्नास हजार सबस्क्राईब होते ना.
पैसे दे तू, मी सांगते. हे बघा आम्ही भांडतो, प्रेमात भांडतो, आमची मजाक मस्ती असते.
आहे नाही प्रेमा
सिरियसली भांडणं असताना मी रडले असते ना काय रे मग.
आपण ज्यावशी रडशील तर बोललो का फोन कर.
हा त्या दिवशी भांडणं झालं बघा, आम्ही मजाक मस्ती भांडतो.
<laughs> ज्यावशी रडशील तर बोललो येतो ब्लॉग गेला.
आम्ही माहित पण नाही कधी करतो त्या दिवशी लग्नाला पण मी जेव्हा मेकअप वर भांडण मेकअप वर आहे बोला चल लय टाइम तुला तयारी करायला, लगेच घेतला ब्लॉग. नंतर लक्ष गेलं ब्लॉग घेतो. आता आधी व्हिडिओ कॉल पोरीशी बोलतो आणि नंतर पटकन मोबाईल आडवा केला, तेव्हा समजलं ब्लॉग घेतो.
मग डीजे मला काम डेंजर असतं की ते जॉब आहे आपलं.
सोमडीत कोंबडी मारतो मग गेला मला मग गेला.
उचल उचल ना दादा, उचल ना.
अरे एवढं मोठं दा दादा
तंगडी खेच ना, तंगडी तर खेच येते मग, खेच खेच खेच, लाव जोर.
छे. असे फेक लात मारेल.
<laughs>
हे नको ना घेऊ काय रे.
असं असतं की ते काम आपला.
हे चला आपण आपल्या घरी
चला
तुला वाटतं जेवायला तर?
चला, तिकडे भांडू आपण, याला राहू दे इकडे अक्षयला.
जा जा तुमच्या घरी भांडा जा, बाय बाय.
चला आणि मजाक मस्त भांडण नसते. ज्या दिवशी सिरियसली भांडण होईल ना जोरात तेव्हा तुला बोलूल, तेव्हा व्हायरल कर काय हो बरं इकडे.
नाही की ते माझ्या ठीक आहे, येतो तेव्हा. तर चला काय, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय, कारण उद्या सकाळी लवकर उठायचे. गीताताई बोलते की मला स्कूटी शिकव, तर बघू उद्या सकाळी उठलो तर आपण जाऊ तिला स्कूटी शिकवायला, कारण ती संध्याकाळी संध्याकाळी जाणार मुरबाडला. तर बघू उद्या लवकर उठलो तर आपला उद्या ब्लॉग येणार आहे, तिला स्कूटी शिकवणार आहे मी. तर चला काय, हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. Bye bye.